आजचा भक्तीचा सोहळा आहे आणि प्रथमतः ज्या कार्यासाठी या ठिकाणी आम्हाला बोलावलेलं आहे, मी बुवा स्वतः गणेश मनोहर जांभळे, गाव केळवली, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि भक्ती म्हटल्याच्या नंतर जिच्या जीवनाची सुरुवात प्रत्यक्ष पांडुरंगाच्या नामस्मरणाने होते म्हटल्याच्या नंतर तिच्या आयुष्यात कशाची कमी राहणार नाही एवढी 100% त्या परमेश्वराच्या मी प्रार्थना करतो. त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ देत आणि प्रथमतः भक्ती या रूपाने भजनाला सुरुवात होते. जिच्या आयुष्यामध्ये गणपती गजानन हा प्रथम प्रारंभ झाला पाहिजे, म्हणून त्या गणपती गजाननाच्या प्रार्थनेने सुरुवात करूया. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा,
गणाधीश जो ईश सर्व गुणांचा.
आवाज कसला येतोय बघ ना रामूंचा. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा,
गणाधीश जो ईश सर्व गुणांचा.
मुळारंभारंभ तो निर्गुणांचा,
मुळारंभारंभ तो निर्गुणांचा.
मुळारंभारंभ तो निर्गुणांचा,
मुळारंभारंभ तो निर्गुणांचा.
नमो शारदा मूळ चत्वार वाचा.
नमो शारदा मूळ चत्वार वाचा.
गमो पंत अनंत या राघवाचा.
गमो पंत अनंत या राघवाचा.
प्रथम चरण धरू त्या माय पित्याचे.
प्रथम चरण धरू त्या माय पित्याचे.
जन्म घालुनी केले पालन अमुचे.
जन्मा घालुनी केले पालन अमुचे.
उपकार मानू त्या परम पित्याचे.
उपकार मानू त्या परम पित्याचे.
सांभाळिले त्याने निस्वार्थाने.
सांभाळिले त्याने निस्वार्थाने.
सार्थ करावे या जन्माचे.
सार्थ करावे या जन्माचे.
गमधनी सानिधनी दप सार्थ करावे या जन्माचे.
सार्थ करावे या जन्माचे.
स्मरण राहावे हरिनामाचे. स्मरण राहावे हरिनामाचे. स्मरण राहावे हरिनामाचे.
पुंडलिका वरदे श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर माऊली जगद्गुरु तुकाराम आई नवला देवी आई पावना देवी आई महालक्ष्मी आई देसोबाई आई गुप्ता देवी आई दुर्गा देवी आई मीना देवी श्री जुगाई शीतला देवी हरी हर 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 हर. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य प्रमोद जी हरियाणा बोल बजरंग छत्रपती शिवाजी धर्मवीर छत्रपती संभाजी. कारण परमेश्वर प्रत्येकाच्या हृदयामध्ये विराजमान आहे. जने जनार्दन पाहावा, प्रत्यक्ष पांडुरंग तुमच्यामध्ये आज उभा आहे आणि तुमच्या रूपाने या ठिकाणी विराजमान आहे. म्हटल्याच्या नंतर नवविध भक्तीमध्ये श्रवण भक्ती सर्वात श्रेष्ठ आहे, आम्ही सगळे बुवा सांगतो. पण शून्य ब्रह्मांडामध्ये अनेक रंग आहेत, पण ज्या रंगानं आपलं आयुष्य सुंदर होतो तो एकच रंग आहे आणि तो म्हणजे पांडुरंग आहे. तो जर भजनात उभा असेल तर आपल्याला आयुष्यात कशाची कमी नाही. म्हणून प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण झालं पाहिजे. तर आजची बारी म्हटल्याच्या नंतर नामकरण सोहळा, प्रत्यक्ष परमेश्वराचे अनेक नाव रूप घेऊन आपण पृथ्वी तलावर जन्माला येतो. कोणाचं नाव उदय, कोणाचं नाव गणेश, कोणाचं नाव शंकर, पण प्रत्यक्ष आपण त्याच्यासारखं वागतो का याचा विचार आमचा आपण केला पाहिजे. कारण नाव देवाची आहेत आणि आचरण आमचं राक्षसाचं आहे. आजच्या हरिभजनाची सुरुवात हीच खरी मजा आहे. कारण आज जो नामकरण सोहळा आहे तो नामासाठी आणि आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न दोन्ही बुवा करणार आहेत. प्रथमतः भजनरूपी सेवेला सुरुवात करतो, कारण भांडूप म्हटल्याच्या नंतर हरिभजनाची पंढरी आहे आणि या पंढरीमध्ये अनेक नामवंत भजनी कलावंत आहेत. एकदा जोरदार टाळ्या समस्त भजनी कलावंतासाठी हो जाऊ दे. धन्यवाद.